ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त पंचकट्टा कार्यालयाचा शुभारंभ. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेची लगबग सुरू झाली असून यात्रेसाठी होम मैदानाचा ताबा मिळाल्यानंतर परंपरेप्रमाणे पंचकट्टा येथे श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे विधिवत पूजा करून यात्रा कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी पन्नासावे लिंग असलेल्या सर्वेश्वर लिंगाची यात्रा समितीचे चेअरमन महादेव बाबुराव चाकोते यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय असा जय जयकार करण्यात आला. चिदानंद हिरेमठ यांनी पौरोहित्य केले. या प्रसंगी सिद्धरामप्पा बमणी, सोमशंकर देशमुख, नीलकंठ कोणापुरे, विश्वनाथ लब्बा, भीमाशंकर पटणे, ॲडव्होकेट रेवण सिद्ध पाटील, पशुपतीनाथ माशाळ, रतन रिके, मल्लीनाथ मसरे, काशीनाथ दर्गो पाटील, शिवकुमार पाटील, नितीन उपासे, डॉक्टर राजेंद्र घुली, मल्लिकार्जुन कळके, राजेंद्र बनसोडे, सुरेश मेत्रे कुंभार यांच्यासह इतर मानकरी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी देवस्थान समितीच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यात्रेची सर्व तयारी सुरू. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी केली जाणार आहे. यात्रेसाठी आवश्यक सर्व तयारी करण्यात येत आहे. यात्रेनिमित्त होम मैदानावर उभारल्या जाणाऱ्या स्टॉलधारकांच्या सोयीसाठी दरवर्षाप्रमाणे पंचकट्टा येथे आजपासून कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यासोबतच राज्यस्तरीय कृषी व औद्योगिक प्रदर्शनाच्या मंडप उभारणीच्या कामाला सुरुवात झाल्याचे सांगतानाच परंपरेप्रमाणे यात्रा सुरळीत आणि शांततेत पार पडेल असा विश्वास धर्मराज काडादी यांनी व्यक्त केला आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महायात्रेसाठी आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे परंपरेप्रमाणे पंचकट्ट्याची पूजा आज पंधरा डिसेंबरला करून होम मैदान आणि या भागामध्ये जे काही दुकानं येतात त्या दुकानाच्यासाठी म्हणून जे पंचकट्ट्याचं ऑफिस या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं आज सर्व माझे सहकारी उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त यांच्या हस्ते या पूज समिती कट्टे या पंच कमिटीच्या कार्यालयाचं पूजन करून उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आजपासून या ठिकाणी सर्व दुकानं देण्याची सुरुवात होईल. होम मैदानावरही त्या ठिकाणी शेती प्रदर्शनाच्या मंडपाचं पूजन होऊन त्याच्याही मंडपाची सुरुवात आज या ठिकाणी होते. अशा पद्धतीनं पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान कृषी प्रदर्शनाचं मोठ्या प्रमाणात आयोजन आपण गेली सात आठ वर्ष करतोय, तर ते त्या ठिकाणी यावर्षी एक वैशिष्ट्यपूर्ण असं कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी होतंय. आज पंचकट्ट्याची पूजा करून या भागामध्ये लोकांना मर मनोरंजनासाठी, त्याचबरोबर त्यांना लागणाऱ्या विविध अशा वस्तूच्या खरेदीसाठी आणि यात्रेचा उत्साह आनंदित अशा स्वरूपामध्ये घेण्याच्या आनंद उपभोगण्यासाठी या ठिकाणी गटा यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात आपण दरवर्षीप्रमाणे भरणार आहोत. त्याची आज सुरुवात होते. मला विश्वास आहे, मला श्रद्धा आहे की सिद्धरामेश्वराच्या कृपेनं ही यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपन्न होईल.